नमस्कार मित्रांनो, आमच्या मैसाट्याने तुम्हाला दाखवण्यासाठी पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर एक नवीन व्हिडिओ आलेला आहे. आणि आजची कन्सेप्ट पुन्हा एकदा ह्या पोल रॉडने आपण गल टाकणार आहोत. राहुल ऑलरेडी आला होता, त्याला एक कटला लागला, कटला म्हणजे चिलापी. तर तो सध्या आपल्याला गांडूल देऊन गेलाय, तो ते परत जातो मी आणि येतो. चला, आणि पाऊस आला. सध्या नदीचं पाणी काही कमीच व्हायला मागत नाही आहे, त्यामुळे आपल्याला पागायला काय भेटतच नाही. मला माहिती आहे तुम्हाला आपले पागाचेच व्हिडिओ जास्त आवडत आहेत, पण काय करणार, त्याविषयी ट्राय करायला गेलेलो पागायला. पण हे बघा पाण्याची कंडिशन बघा, नुसता लेवलच आहे पाण्याची, काय विषयच नाही. आत्ता पण आलो आणि लगेच पाऊस चालू झाला, एक खरा दिसत नाही पावसाचा. तर चला, तर आपल्याला किती कटले म्हणजे चिलापी लागतात ते बघू. पावसाचा जोर बघा, तुफानी चालू आहे आता. वरून वगैरे डोंगरावर भरपूर पाणी आहे, तर इथेच बघताय पाणी एवढा कमी आहे, थोड्या वेळाने बघाल ना सगळी लेवल झालेली असेल. तर चला, आपले आता पोल रॉडचा पुन्हा एकदा तिसऱ्यांदा आलेलं आहे, पुन्हा एकदा उद्घाटन करूया, काय भेटते बघूया. आणि आपल्या मोठ्या मोठ्या गांडोली आहेत, गांडोली पण बऱ्यापैकी मोठ्या झाल्यात आता. चलो, ह्या भर पावसात आपल्याला काय लागतंय बघू. सेटअप जोडायचा भेटणार नाही आपल्याला आता, सेटअप जोडायचा व्हिडिओ तर काय दाखवता येणार नाही आणि पाऊस भरपूर आहे. चला आता गळ टाकतानाच बघा, पाऊस काय जायचं नाव नाही घे. तर आपला सेटअप रॉड रेडी झालाय, दाखवतो. हे बघा, मस्त 8 फुटी रॉड, त्याला मस्त मोठी गांडूल लावूया आणि गळ टाकायला सुरुवात करूया. हे बघा, पहिलीच मोठीच गांडूल, गल पण आपला मोठा आहे, बहुतेक 15 नंबरचा आहे. हे गळ वेगळे आहेत जरा, ही नथनी बेंड असते आतमधल्या आतल्या साईडला. चला मस्त रेडी झाले. आता या दगडावरती आपण बसू आणि गळ टाकू. पाणी बारिश, पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही, निस्ता कोसळतोय, निस्ता नदीची लेवलच करून ठेवली. हो, हा बघा कसला मोठा पीस लागला आहे, <laughs> कडक साईज फलकाट. तुम्हाला दिसतोय काय? हा बघा, ओ हो हो, बिग साईज. आणि हा आपला हा आपला पोल रॉड कसला बेंड होतोय बघा. आणि हा बघा, तुम्हाला याची कॅपॅसिटी पण दिसते आता. हा नाही बोलला तरी 1 किलोचा कटला आहे. आणि आपला रॉड बघा असला बेंड होतोय. तर परफेक्टली रिव्ह्यू आपल्या कटल्याचा, आपल्या रॉडचा आलेला आहे. आणि आपल्याला ज्याची गरज होती तोच बिग साईज आणि एकदम बिग साईज कटला. फायनली मित्रांनो, ज्याची आपल्याला गरज होती तो मासा भेटलेला आहे. आणि हा आपला पोल रॉड आहे, त्याचा रिव्ह्यू परफेक्ट भेटलेला आहे आपल्याला. हा बघा, कडक साईज बेंड आणि तेवढाच बेंड आणि तेवढाच मोठा मासा. तर तुम्हाला परफेक्ट रिव्ह्यू भेटला असेल या पोल रॉडचा. आपण वजन काटा आणलेला नाही, तुम्हाला याचा वजन दाखवलं असतं. त्याचा वजन तुम्हाला मी घरी जाऊन दाखवतो. आपला झालेला एकाच काटल्यामध्ये, म्हणजे एकाच चिलापीमध्ये काम 25. हा बघा, आपला हात बघा किती मोठा आहे, एवढा मोठा काटला आपल्याला भेटलेला आहे. चला त्याचा तर गल काढून घेऊ. ए थांब रे साल्या, काम पक्का. त्याला असंच कसं तरी बोर्ड घालून पकडतात, मी पण बघतो तसंच पकडायला जमतंय काय. हे बघा, कडक साईज मित्रांनो, बिग साईज. काम 25 झालेलं आहे आपला एकाच काटल्यात. मित्रांनो हा बघा आपला बिग साईज कटला. तर आता ठेवायला आपण थोडंसं पाणी सोडलं इथे, त्याला आपण त्याच्यात ठेवून देऊ, तू राहा त्याच्यात. तर मित्रांनो आपला एका ह्याच्यात काम 25 आणि आता दुसरा गांडूल आपण लावून घेऊया. आपले गांडूल पण चालले पाण्याबाहेर. मोठे गांडूल असल्यामुळे आपल्याला मोठा काम झालेला आहे पक्का. नाही बोला तर 1 किलोचा काढला आहे. तुम्हाला घरी गेल्यावर त्याचं वजन दाखवतो, आपलं वजन काट्यावरती. चला आता माझी एक्साइटमेंट वाढलेली आहे, कारण की मला मजबूत साईजचा कटला लागला आहे. चला आता आपण पुन्हा एकदा गल टाकू दुसरा.
मित्रांनो, याची कांडी आहे ती बुडते, ती आता बदलू आपण जरा, कारण की आपल्याकडे एक एक्स्ट्रा कांडी आहे, ती आता डायरेक्ट आपण तोडूनच काढू तिथून. कांडी पण दुसरी, गांडूल पण चेंज करू. गांडूल करते वलवल पक्की. दुसऱ्या गांडूलचा डोका खाल्ला आपण, तिकडे त्या कटल्याला जरा ठेवायला गेलो तेव्हा, त्यामुळे बहुतेक तो पण कटलाच असेल. तर चला आता आपण तिसरा गळ टाकतो. तिसऱ्या गळामध्ये आपण लावले दुसरी कांडी आणि ही कांडी आपली फ्लोट होते, त्यामुळे टेन्शन नाही आहे. मित्रांनो, ह्या गळाचा एक फायदा आहे. हा एक तुम्ही ऑलरेडी आपल्या चॅनलवर रिव्ह्यू बघितलेत, तर हा 1 फुटाचा असतो आणि त्याचा 8 फूट होतो. आणि याची कॅपॅसिटी पण ऑलमोस्ट 1 kgचा मासा ओढतोय बाहेर आरामात, काही प्रॉब्लेम तर नाही आला मला. आणि आता बघूया आपल्या दुसरे काय मासे लागतात ते. काहीतरी बाईट यायला लागले, नक्की कसली आहे ती समजत नाही, मगाचपासून देतोय. मासा आहे, मासा आहे. हा आता लागतोय काय बघू. कोणतरी उलटा खाते, उलटा. हे बघा मित्रांनो, परत आपल्याला डोचायला लागलाय. आत्ता काय लागते बघूया. मगाशी जर काटल्याने डायरेक्ट नेला, आपल्याला समजला पण नाही. आत्ता डोचतोय. हे डोचणे प्रकार फक्त आपल्या देवेंद्र त्याला माहिती आहे, त्याला परफेक्ट अंदाज येतो कुठला मासा डोचतो. आणि चिलापी म्हणजे कटला, कटल्याची बाईट कशी असते, कांडी कशी हलवतो ते तात्यालाच माहिती आहे. आपल्याला काय फक्त कांडी नेली पाण्यात का वाढायचा, फक्त शिवड्याचा माहिती आहे. असा धरला का असून सरळ नेत राहतं. ही कंडिशन मोठ्या शिवडा घालायला लागणे ही कंडिशन आपल्या ह्याच्यात रेअरली 2 ते 3 वेळाच झाले. शिवड्याच्या पाती तर काढलेल्या आहेत, तर बघूया ह्याला काय लागतंय तो पहिला. दोस्ते पण असं बुडवत नाही, बुडवल्याशिवाय आपण काढू शकत नाही. छोटे मासे पण असू शकतात, पण गांडूळ आपली मोठी आहे, त्यामुळे छोटा मासा रिस्क नाही घेणार. तो डोसते पण अशा प्रकारे की कॅमेरा पण कंटिन्यूस बंद नाही ठेवू शकत, तर असं कधी पण लागेल ह्याच्यात चालू आहे त्याचं सगळं काम.
हा एकच लागला आणि राहुल आलेला आहे. दाखव काय आणलास. हा बघा आपला वजन काटा, ह्याच्यावर आत्तापर्यंत आपण 3 मासे वजन केलेले आहेत. तर चल ओके. ओहो, 750, ऑलमोस्ट 720 ग्रामचा कटला. कसा वाटतंय राहुल तुला एवढा मोठा कटला बघून? तुला भेटायचा नाही मला. <laughs> राहुलने काल खाल्लाय मस्तपैकी, काम 25 केलेलं आहे. हा बघा 720 ग्रामचा. असा दाखव असा आपला पोलवाडा हातात घे जरा.
आता लवलेली काय
शाप नाट जाऊ दे, ठेव द्यात.
माना लागलेला आहे फालकाड्या काटला.
काय बघा पिन्स, बघा पिन्स, 720 ग्राम. तर आपल्याला जॉईन झालं तर राहुल, आणि त्यांनी पहिला टाकल्या टाकल्या गल बघा कसं ठेवला खाली. राहुल कधीच गल हातात घेत नाही. आता तुम्हाला उभा दिसतोय ना, थांबा 2च मिनटं बघा. बघितलात?
अरे हा बघ काय
हा बघा बघितला, त्याची पोझिशन घेतली त्यांनी. नाही तर आता गल पण हातात ना खाली ठेवलं थोड्या वेळाने.
तेल
राहुलचं असं म्हणणं आहे की गल खाली आणि आपण बसलो असलो काच मासा लागतो, तर आपण उभा आहोत तर आपल्याला मासा लागणार नाही असं त्याचं म्हणणं आहे. बरोबर? पहिला तू काढणार का मी काढणार?
मी
आता आपण बघूया, उभा राहणारा माणूस मासा काढतोय, आपण मासा काढतोय, हातात काठी गल आणि सगळं हातात ठेवलाय, का बसलेला राहुल त्यांनी गल पण हातात ना खाली ठेवलाय. <laughs> बघूया पहिला मासा कोणाला लागतोय. फायनली आपल्याला डोसा लागलाय, राहुलला अजून डोसा पण नाही आणि आपल्याला लागतंय पण वाटतं. हा बघा पडला डायरेक्ट. आपण आता काढतोयच, बहुतेक लागलायच का काय. राहुलने लगेच गेली चालाकी, घर उचलला ना तो पण उठला आणि बसला परत. <laughs>
मला माहिती आहे मला.
आपण हे असला फुसकाट गांडूळ लावलाय त्यामुळे लागत नाही. चला याला तर मस्त गांडुलाचा डोका लावू, राहुलच्या आधीच मासा काढू.
अरे काय पण लावू, मासा मीच काढतो.
बघतोय आता काय काढतस तू, कुठं पलतस तू. अभी देख कैसा निकलता है, देख.
अरे तू काय पण कर, मासा तर मीच काढ.
अरे कुछ भी बोल तू, अभी अभी देख कैसा निकालता है फलकाटा.
देखने के तेरे को देखने के अभी देख निकलता है, देख असली पीस दिखत है, असली पीस तेरे को.
बघायचं आहे काय?
बघू ना आता, तू काढतोस का मी काढतोय.
बघ ना.
आणि आपल्याला डोचायला लागला आहे.
लागला.
लागला? क्या है ये? मेरे को नहीं पता है क्या है. काय असू शकतं सांग, काय असू शकतं हा?
मेलेली मुरी तर नक्कीच नसेल.
हा
मेलेली मुरी तर नक्कीच नसेल.
मुरी?
काटला खऱ्या असं.
<laughs> कुछ भी नहीं निकला रे, कुछ भी नहीं निकला.
हा
आणि हा लागला वाटतं, लागला वाटतं, लागला वाटतं, लागला वाटतं, लागला लागला. हा ओ नो,
हाय हाय
मछली चाल करने लगी है. मित्रांनो, मछली चाल करने लगी है. राहुलला पण डोसते. आणि राहुल काढतोस काय बाहेर? काढतस?
तर मी पण तो लागत ते.
लागा नाही अजून. अभी मेरे को भी चाल करती है कि देखते हैं. चाल चाल चाल, हाय चाल हाय चाल हाय. मछलीने पटापट चाल केली आणि कुठंतरी गेली. आयला गांडूळ खाल्ला माझा. अरे मी बोललो मछलीने चाल गेली का काय? ऐसा कैसा गुन्हा किया की हम लुट गए. हा बघा, आपण आता पण गांडोलीचा फक्त शेपूट लावतोय, टोका नाही लावत. कारण ह्याच्यावरती कोणतरी चाल करतंय. ही चाल आपण मोरीस आणू. राहुलने काढायच्या आधीच आपल्याला मासा काढायचा आहे. चाल का हम बदला लेंगे.
मासा मीच काढेन.
त्याला माहिती आहे आता उठल्याशिवाय मासा लागत नाही, त्यामुळे राहुल उठलेला आहे.
काय नाही तर खांदा दुखतंय म्हणून.
काय नाही, कसा काय नाही, खांदा बसल्यावर कसा खांदा दुखते. मछलीची चाल गेली.
आहे माझ्या गालावर आहे मछली,
माझ्या गालावर आहे काय?
तुझ्या गालावर नाही आहे. मला लागणारी मछली तुझ्या गालावर कशी जाईल सांग?
कुछ भी मत बोल,
<laughs>
लेकिन मैं तो निकालूंगा.
आलं माझ्या गाला आलं बघ.
ते बघ माझी चोरलास तू. हां तो काढ, चल काढ, चल काढ आता. तू तरी काढ, नाही तर मी तरी. <laughs> मछली ने चाल की, लेकिन मछली ने राहुल का गल गुता दिया सब. अरे खींचने वाला है मछली है तो गांडूळ काढून नेते गालात ना माझा, सोडवून नेते तो. तो गांडूळ गुतलाय गालात, त्याला सोडूया. कटला नाही है, हे भलताच बटला है. तर मगाशी माझा तोडून तोडून खाल्ला. अर्धा तास झाला नुसतं मासा आम्हाला गंडवत आहेत. राहुलला पण लागत नाही ना मला पण लागत नाही. नक्की काय प्रकारे काय समजत नाही. एकच लागला, एकच माशावर बहुतेक समाधान मानावं लागणार आहे. पण बघूया अजून काय लागला तर तुम्हाला दाखवतो. ह्या डोसण्याचा मित्रांनो, आपला ह्या व्हिडिओमध्ये हा एकच मोठा मासा लागला, परत काय मासे लागले नाही. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. व्हिडिओ छोटा आहे पण खूप मजा आली. आणि रॉडची तिसऱ्यांदा टेस्टिंग झालेली आहे.
हे लागला भेंडी.
काय
धर धर धर.
वाटलं काय मग खाल्ला.
कटलाच. <laughs> आणि राहुल बोलते मला लागला आहे.
गांडूल बघितलंस काय काय केलं याने?
काय केला गांडोलीचा?
डायरेक्ट घेऊनच गेलता.
आज बस काय करशील राहुल तू? राहुलचा मूड ऑफ झालेला आहे. राहुलच्या हातात कॅमेरा असल्यामुळे राहुलला मासा नाही काढता.
शे.
राहुल तोंड दाखव इकडं. आणि आपल्या गोप्रोची बॅटरी संपली आणि आता आपला कारभार सगळा आलाय कॅमेऱ्याच्या वरती, मोबाईलच्या. तर राहुल बोलते पुन्हा एकदा मछली चाल करने लगी है. काढ. काय रे बाबा, असा एवढा जोर लावतो काय कोण? शिवडा होता. कुठपर्यंत तुटली, कुठनं तुटली? <laughs> एवढा मोठा मासा होता आणि वडत कसला होता हा, 100% शिवडा होता. त्याचा एवढा जामच जोर लावलास त्याला तू हे हिसाबाच्या बाहेर.
असं आहे.
आणि नेमका कांडीच्या इथनं तुटलाय.
नाही, खालना तुटला.
नाही नाही, कांडीच्या इथनं तुटला तो.
कांदी नाही तुटला काय?
मग आणि मित्रांनो, राहुलचा सर्वात मोठा मासा मिस झालेला आहे. दिल कहे क्या बात है. ए ए आबा आबा, खिशात गेलाय, खिशात गेलाय, शानपणा नको करू, ठेव. याची नाटकं मला माहिती आहे, स्वतः एकच गल घेऊन येतं. अगे यातला गल आहे त्यात बांध पाहिजे गलाला, टाक गल. माझा तो गल घेऊ नको.
ये नाही, मूड गेला माझा.